एका लहान शांत गावात एक प्रेमळ टोपीवाला राहत होता. त्याचा टोप्यांचा व्यवसाय होता. तो वेगवेगळ्या टोप्या बनवायचा आणि त्या विकायचा. त्याच्या टोप्या अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या रंगाच्या असत. लाल, निळ्या, पिवळ्या अशा विविध रंगांच्या टोप्या त्याच्या टोपलीत असत. तो रोज सकाळी आपली रंगीबिरंगी टोप्यांची टोपली घेऊन जवळच्या शहरात विकायला जायचा. गावातील लोक त्याला टोपीवाला काका म्हणून ओळखायचे. असाच एका उन्हाळ्याच्या दिवशी तो जंगलाच्या दाट रस्त्याने चालत होता. सूर्य उकाडा देत होता. त्याने घाम पुसत आपल्या टोप्यांची टोपली डोक्यावर घेतली होती. उन्हामुळे तो खूपच थकला होता, म्हणून त्याने जरा आराम करायचा विचार केला. जरा वेळाने ऊन थोडं कमी होईल, मग आपण निघू, असं त्याला वाटलं. म्हणून तो एका मोठ्या झाडाखाली बसला. त्याने टोपली बाजूला ठेवली आणि थोडंसं झोपून राहिला. त्याला काय माहीत होतं की मजा अजून सुरू होणार होती. वरच्या झाडांवर राहणाऱ्या काही खोडकर माकडांनी त्याला पाहिलं. त्यांना टोप्यांचे आकर्षण वाटले. रंगीबेरंगी टोप्या बघून ती माकडे खूप खुश झाली. त्यांना खूप मजा करायची होती. ते हळूहळू झाडावरून उतरले. एक एक माकड टोप्या घेऊन डोक्यावर ठेवू लागले. काही उड्या मारत होती, काही नाचत होती. सगळीकडे हसणे आणि मजा चालू होती. माकडांच्या या गोंधळामुळे टोपीवाला जागा झाला आणि पाहिलं तो टोपली रिकामी आहे. त्याने वर पाहिलं, सगळ्या माकडांनी टोप्या डोक्यावर ठेवून झाडांवर बसल्या होत्या. तो खूप आश्चर्यचकित झाला. त्याने माकडांना टोप्या परत देण्यासाठी विनवणी केली, हात जोडले, पण ती माकडच, ती काही ऐकेनात. थोड्या वेळाने टोपीवाला वैतागून गेला. मग असे व्हायला लागले की जसे टोपीवाला कृती करी तशीच कृती माकडे करू लागली. तो थोडा विचार केला. मग त्याला आठवलं, माकडं माणसाचे अनुकरण करतात. त्याच्या चेहऱ्यावर एक हुशार हसू उमटलं. तो आपली टोपी काढली आणि जमिनीवर फेकली. माकडेही त्याचे अनुकरण करत आपापल्या टोप्या खाली फेकू लागली. टोपीवाल्याने त्वरित सर्व टोप्या गोळा केल्या आणि टोपलीत ठेवल्या. माकडं आश्चर्यचकित आणि गोंधळलेली पाहत होती. टोपीवाल्याने टोपली डोक्यावर ठेवून आनंदाने शहराकडे चालत राहिला. झाडांवर बसलेली माकडे त्याला हसत हसत निरोप देत होती. यातून आपल्याला शिकायला मिळतं की संकटाच्या वेळी शांत रहा, हुशारीने विचार करा आणि प्रत्येक अडचण सोडवता येते.